लढून काय होतंय? डर के आगे जीत आहे. बघू, आपण विद्यार्थी आहोत, नक्षलवादी थोडे आहो आपण. बघू प्रशासन का करते ते. एक लेबर लॉचं वकील घेऊ सोबत आपल्या, त्याला कागदपत्र कर म्हणू, बघ म्हणू काय नियम आहेत का संविधानामध्ये, मुदत वाढायची वगैरे काय का नियमावली त्याच्यामध्ये शोधून दे. तयारी तर दाखवा ना तुमची. तुम्ही तुम्ही फक्त भीती दाखवला का भिवू लागला. नेल पोलीस प्रशासन आपल्याला टाकल जाळीच्या गाडीमध्ये, नेल पोलीस स्टेशनमध्ये. गुन्हा काय आपला? मीडिया विचारेल ना आपला गुन्हा काय, का तोडफोड केलो का, जमावबंदीचं का आदेशाचं उल्लंघन केलो का, केलो आम्ही का इथं? काहीच नाही आम्ही इथं. काय चुकीचं काय वागतोय का आम्ही? चुकीचं काय करतोय का? कुणाला काय त्रास देतोय का आम्ही? काहीच नाही. स्वतःची लढाई स्वतःही लढ लढतोय आम्ही. आमची मागणी आहे, कारण आम्हाला सारखं सारखं येणं तर जमणार नाही, कारण आम्ही शेतकऱ्याचे लेकरं आहोत. पहिल्याच पावसाने एकतर आमचं नुकसान केले आधीच आणि परत हे नुकसान होते. मग तेच म्हणतो ना, एकतर दिवाळीचे एकनाथ शिंदे मामा एकतर दिवाळीचे घरात खात बसले ते शंकर पाळ्या, पण आमच्या संसारात झाले राख रांगोळ्या. त्यांना कसं कळणार आहे? त्यांना कसं कळणार आहे हे सगळ्या गोष्टी? बरोबर आहे का? माझं वैयक्तिक म्हणणं आहे, जे काय होईल, केसेस होईल किंवा काय बी होईल, त्याच्यासाठी आपण सर्वस्व तयारीत राहू ना. कुठलाही रोजगार, कुठलंही काम सहजासहजी कुणाला मिळत नाही, दुसऱ्याच्या भरोश्यावर बी मिळत नाही. त्याच्यासाठी स्वतः मैदानात उतरावं लागेल, स्वतः लढाई लढावं लागेल आपल्याला. मान्य आहे, पोलीस प्रशासन त्यांनी त्यांचं कार्य करतात, आपण आपलं काम करू.
पोलिसांनी विचारलं कुठला गुन्हा केला तर प्रशिक्षणार्थी काम केलं हा गुन्हा केला.
हा गुन्हा केला आपण, म्हणून माझं वैयक्तिक म्हणणं आहे,
आपण काय गुन्हा केलाय जिथं लाख लाख रुपये पगारी घेते
आवाज येतोय का? कन्फर्म करा एकदा.
आपल्याकडनं काम करून घेतलंय, त्यांचं काम आपल्याकडनं हाच गुन्हा केलाय ना, हाच गुन्हा पोलीस प्रशासनाला नेमवावा लागेल, नोंदवावा लागेल.
म्हणून माझं म्हणणं आहे, इथून जरी आपण गेलो, इथून कुणीही जायचं नाही, इथून कुणीही जायचं नाही.
पगारी गेल्या हो आमच्या.
आपण दुसरी यंत्रणा इथं राबवू, एखादा वकील बघू, कागदपत्र पुरुष करू, बघ म्हणून नियम अटी काय आहे त्या, आणि थांबू इथं थांबू. मग तर बघू दया येईल का नाही त्यांना. कारण आम्ही दिवाळी आमची घरची सोडून दिवाळी इथं आला रोजगारासाठी, उपाशी तापाशी आम्ही इथं आलो. आम्ही पैसे नसताना उसने पासने पैसे घेऊन आम्ही इथं आलो. एकतर फायनल तुमच्यानं देणं होतंय न होतंय हे तर सांगा समोर येऊन. माझी मुख्यमंत्र्याला विनंती आहे, तुम्हाला भेटता येत नाही का नाही तर तुम्ही फोनद्वारे तर कॉन्टॅक्ट करा, पोलीस प्रशासनाला तर सांगा की बाबानो हे करणं होत नाही माझ्यानं.
तीन किलोमीटरवर आहे तिथं.
मला माहित आहे इथली पहाटेची दिवाळी साजरी करण्यासाठी एकनाथ शिंदे साहेब इथेच राहतात. पहाटेची दिवाळी उद्याची साजरी करण्यासाठी एकनाथ शिंदे साहेब इथेच राहतात. दरवेळेस ती त्यांनी साजरी इथेच करतात.
आता प- पत्रकारांनी माहिती दिली ना ओरिजिनल आपणाला.
पत्रकाराची माहिती मिळाली ना ब- शिंदे साहेब इथं
बघा, माझी एकट्याची तर तयारी आहे जेलमध्ये जाण्याची, तुमची आहे का? माझी शिक्षा काय खटले माझ्यावर गुन्हे दाखल होतील, मी भोगायला तयार आहो, तारखा करायला माझी तयारी आहे यायची धाराशिवून इथं सोडून तर कुठला तडीपारचा जर गुन्हा दाखल करणार जे राहायला जमावबंदीचा जो आदेश जर असेल इथं या हद्दीत कलेक्टर ऑफिसने जर ठरवलं असेल जमावबंदी, तर त्याच्या अनुषंगाने त्यांनी सीआरपीची नोटीस देतील आपल्यावर. बरोबर आहे का चूक आहे माझं? मग तुम्ही घाबरू नका, एक बार बघू जाऊ तर पुढं काय होतंय. मारतील आपल्याला, काट्या खाऊ, महाराष्ट्रभर प्रकरण पसरल. एकनाथ शिंदे साहेबाला कोणतरी विरोधक विचारेल ना की बाबा युवक तिथं दिवाळी सोडून इथं आलेत आणि तुम्ही प्रशासन लावून त्यांना मारताय, विचारेल ना कोणतरी, मीडिया विचारेल, जीव जाईल आपला.
नाही नाही मार खाऊ बी,
ह्याच्या पलीकडे काय? एक मिनिट, सगळेजण जीवाला जपतात ना, जीवाला जपतोय ना, जीव जाईल, शहीद होईल एखादा, मला मारतील, माझा जीव जाईल, माझ्या पाठीमागे तुम्ही तर खंबीर राहताल ना, जाऊ द्या माझा जीव, मला अटक करू द्या, मला मारू द्या, काय फरक पडणार आहे?
काट्या बी खाऊ.
तुम्ही लढाई लढा, मी मेलो बेहतर, पण ह्या प्रश्नाची लढाई पाठीमागे तुम्ही लढा सगळे, फक्त घाबरू नका हे म्हणायचंय. हे मला म्हणायचं सगळेजण एकत्र या, एकत्र कुणाच्या सांगण्यावरून भोलीपाताला बदलू नका, एकच निर्णय घ्या, ठाम निर्णय घ्या. कोणतरी येऊन तुम्हाला धमकी दाखवतोय असं करू तसं करू, इकडं सोडू तिकडं सोडू, सोडून परत आणि येऊ शकता कोणा इथं, परत यायचं. परत जेलमध्ये किती दिवस टाकणार ते? बरं ठीक आहे, सुट्ट्या इथं अटक केल्यावर चोवीस तासाच्या आत मजिस्ट्रेटपाशी हजर करावं लागतं पोलिसाला, हे बंधनकारक आहे, हजर करावं लागतं. ठीक आहे, सुट्ट्या आहे त्या, नंतर हजर करतील, गुन्हा काय सिद्ध ते करतील. आपली बाजू आपला वकील बी मांडेल ना काय ते, आपला बी लेबर लॉचा वकील असेल ना कोणतरी इथं कामगार संघटनेचा वकील, त्याच्याशी आपण बोलू, त्याने आपली बाजू मांडतील, मला त्याने पत्रव्यवहार प्रशासनाशी करतील आपला. माझं वैयक्तिक म्हणणं हे आहे बघा, तुम्ही का ठरवतो माझी बाजू मी मांडलो, मी तर इथं थांबणार आहेत, तुम्ही थांबतायत का बघा इथं, तुमची तयारी आहे का सगळ्याची?